तर गाईच पहिलाच मोठ्या भेटलेला आहे, पहिलीच बोनी झालेली आहे आपली. दाखवतो तुम्हाला. हे बघ, हे बघ, मस्त साईज छोटी आहे पण मस्त आहे. हे बघा कसा साप बसलाय, डेंजर एकदम. म्हणून सांगतो जरा सावधान, जर मुठे पकडायला येणार असाल तर सावधान राहा, डेंजर एकदम. हे बघ गाईज बघा अजून एक भेटला मस्त एकदम फ्रेश फ्रेश, सफेद सफेद.
सफेद सफेद
एक गेला.
एक गेला इथे, एक गेला.
हल्ली ते निघतात खायला चारा आणि त्या आमच्या हाताला लागतात. जे भटके आहेत ना भटके तेच भेटले ना आम्हाला. जे बिला ना त्यातला फक्त दो दोनच काहीतरी भेटले. अजून एक वाटतं दिसला. हा मोठ्याच आहे. उचल उचल. हे बघा चारा खायला आले मस्त पैकी गवत खाले. और मोठे पकडले ना आज. शंकू पाहिजे का तुला? घे.
ना रे, महिनाभर खायचं ना, मला उपास.
हा तुमचा उपास आहे रे, मोठ्या पाहिजे का बोललो तुला मी?
नको नको, फुकट पण नको.
आणि सगळ्यां छोटावाला पाहिजे काय अड्डे.
टावल बिवल
हे बघ सगळ्यां छोटावाला रिद्धीला आणले याच्या पोरीला खास. चला
जस्ट पोचल्या घरा.
हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. पाऊस तर नाही पडत तरी पण आम्ही ट्राय करणार मोठ्यानं जायचं, जे काय भेटतील ते पकडू आम्ही. बिलाच्या वरती आलेले आणि मगाशीच बेबी शोवरून आले आणि आत्ता दुसरा ब्लॉग शूट करते, पण मोठ्यानं जायचं आहे म्हणून करते, नाही तर ब्लॉग वगैरे नव्हतं शूट करणार. चला पहिले चप्पल वगैरे घालतो. मी, कार, माझा भाऊ आणि नवनाथ पाटील ब्लॉग्स, आम्ही तिघं म्हणजे नवनाथ पाटील नाना आमचा चालले, तिघं जण चालले आम्ही मोठ्यानं. अजून जर त्याच्यासोबत जर कोण येणार असेल तर मग चौथा होऊ शकतो, बघू. आता त्यांनी बल घेऊन तर उतरले खाली, पण अजून काही तो आला नाही, कारण तो सुद्धा कपडे चेंज करायला गेला, तो सुद्धा आत्ताच घरात आलाय. म्हणजे आम्ही दोघं जण असा सण सीन झाला की दोघं, तो त्याच्या कामाला गेला, मी माझ्या कामाला गेलो. आता तो रिक्षा घेऊन ये, आपण जाऊ कुठे जायचं अजून काही डिसाईड नाही झालं, पण जायचं आज फायनली काय ना काही पकडून आणायचा असा प्लॅन झाला. आता आला का मग पुढे दाखवतो तुम्हाला. चला तर गाईज फायनली आता तिघच जण चाललो आम्ही मस्त वगैरे रिक्षा चालवता, त्याचाच रिक्षा घेऊन चाललो. बघू आता कुठं चाललो, तर तो घेऊन जाईल तिथं जाऊ आपण, आणि मग तिथं गेलं पोचल्यावर तुम्हाला भेटतो.
चला तर गाईज पोचलो आम्ही अड्ड्यामध्ये, शर्तींच्या अड्ड्यामध्ये आलोय आणि आता चाललोय आतमध्ये.
तुम्ही बनवले, मी तर बनवला मी
बालदी वगैरे घेतले, काठी घेतली त्यासाठी आणि खा चपले वगैरे रिक्षामध्ये ठेवले का पुढे जर चिखल असेल तर प्रॉब्लेम होईल. आता तर पायाला दिसत ना, पण आता पुढं जातो मेन लोकेशनवर, तिथं जाऊनच भेटतो तुम्हाला, कारण की इथं खाली बघायला लागतं. आणि चला दाख भेटतो पुढे जाऊन. तर काहीच पहिलाच मोठ्या भेटलेला आहे, पहिलीच बोनी झालेली आपली, दाखवतो तुम्हाला. हे बघ, हे बघ, मस्त साईज छोटी आहे पण मस्त आहे. हे बघा, तर टाकतो मस्त पकडून त्याला.
पहिलाच भेटले आम्हाला.
एक पहिली बोनी. चला तर दुसरीकडे पण शोधू. काठी पण तोडून घेतो, जास्तच मोठी आहे. चला आता पटापट फ्लॅश बंद करतो, कारण की दुसरं शोधावं लागेल. लाईटीवर चालू आहे आपलं काम. पाणी पडत तर चांगली गोष्ट होईल, कारण की बिलाच्या वरती जेवण थांबल्यात, पण मान आम्हाला बघितल्या बघितल्या आतमध्ये जातं. आता तुम्हाला चिंबोरी दाखवतो. ही बघ खेकड आहे, खेकड. ही बघ गेली बिलामध्ये. ही बघा चिंबोऱ्या वरती आल्यात पण मोठे नाही. हे बघा बिल दिसलं का दाखवतो तुम्हाला बिलामध्ये. बिलं पण खूप आहेत न. या कालोखामध्ये गवत पण कमीच आले पहिल्या पावसाचा. ही बघा चिंबोरी समोर पला ते बघा, पकडून दाखवतो तुम्हाला ना चिंबोरी. ही बघा चिंबोरी, त्यामध्ये सोडून देतो तिला, पण आपल्याला पाहिजेत मोठे. काहीच तर तिसरा मोठ्या भेटलाय, तिन्ही त्यानेच पकडले. दाखवतो तुम्हाला. हे बघा दोन्हींची साईज मस्त आहे, एकच छोटा आहे. अजून शोधतोय आम्ही, बघू आता. मला ते एक भेटलेला पण तो जीव गेला त्याचा बिचाऱ्याचा. कसं माहिती आहे का, बिलावर निघाला, मी काठी टाकले आतमध्ये आणि गेला. चला अजून शोधतो, पुढे भेटलं तर दाखवतो तुम्हाला. हे बघा कसा साप बसलाय, डेंजर एकदम. म्हणून सांगतो जरा सावधान, जर मोठे पकडायला येणार असाल तर सावधान राहा, डेंजर एकदम. हे बघ कसा बसले, होय हे बसले बघ कसा, दोन दिसलं म्हणा आताच्या आता मोठ्या ना. बघ हिरो बसले बघ, बघ दिसलं का? अरे यो यो पुढं ये गवताचे एक
अच्छा गावान खंय तो?
बघ, डेंजर दिसतंय बघ कसा.
आईच्या गावान कोणच होतं पटापटांचा तो.
यायचा अंगाव नको, चल हे बाजूच्या.
हम्म, नको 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 नको.
रात्री खेळ चाले, मोठे पकडाची वेळ झाली, पण पावसाने आमचा खेळ केले. तर पाऊसच ना पडत ना मोठेच ना भेटत. आणि रात्री जेव्हा तुम्ही, आता मी सध्या जागेवरच उभा आहे एका ठिकाणी लोकेशनवर, कारण की बघितलं मी चारी बाजूनी साप असतात. दाखवतात आता गोरी चिंबोरी, बाबा मला दिसत नाही तर नको
गोरी नाही
नको नाही रे, खेकड आहे ती, खेकड.
ना.
गोर चिंबोरी वगैरे काय नाही, ती ती गोरी चिंबोरी सारखी दिसतं तुला, तिचा कलर तसा म्हणून तो तसा. चला बघू अजून किती भेटत. अजून काही काहीच नाही भेटलं आम्हाला, तर दोघांना एक पण नाही भेटला. ते कार्तिकने चार पकडले ते दाखवतो तुम्हाला. एक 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 वाढत चालले. भवानी तर केली आम्ही पहिलाच, पण काय करू, मोठेच नाही भेटत. पावसाने खेळ केला ना. पाऊस जरा फक्त पंधरा मिनटं यावा आमची अशी अपेक्षा आहे तिघांची. मग तुम्हाला दाखवतो बाल्टी कशी भरते ती. चला अजून शोधतोय पुढे, जेवढे भेटतील तेवढे दाखवायचा नक्की प्रयत्न करेन. पाचवा शोधला, पाचवा भेटला, पाचवा. असं गवत खायला भेट निघालं ना तर बरं होईल, लवकर लवकर भेटतील आम्हाला आणि लवकर लवकर घरी जायला भेटेल. पण
बारा वाजेपर्यंत मध्ये वाजली
शोधून शोधून साडेनऊ झाले, पण पाचच भेटले. आम्हाला वाटलं का आमच्या हिशाला एक एकच येईल, पण एक एक नाही येत, आता वाढत चाललेत हसती हसती. चला अजून शोधतोय, ह्यो इथं शोधतोय, तो त्या बाजूला गेले. पण सावधान राहूनच काम करावं लागेल, कारण की मोठे मोठे येतात साप पायाखाली. चला आता पुढचा भेटला ना का दाखवतो. काहीच तुम्हाला दाखवतो ते तिसरा साप.
ना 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 असाच होता तिथं बसला होता ना रे, असाच बसला होता ना तिथं.
झूम करून दे तेव्हा दिसेल.
अंगाला काटा येतं माझ्या
हे सांडे,
रोज चावलं ना याचे तुमचे याचे.
कोणचे मयाचे ना.
हम्म.
हे बघ डेंजर एकदम.
हम्म.
बघा आता कसा तिसरा दिसला आहे हो.
चार.
तर गाईज आता भेटलाय सातवा मोठ्या, तो पकडतो तिकडे. चला या दाखवतो तुम्हाला.
मोठे भेटले, बघूया, दाखवते तुम्हाला. तिथे अंधाराला आहे ना, काय समजत नाही अंधारामध्ये.
भीती कशी वाची वाटतो माहिती आहे का? हे बघा सातवा मोठ्या, मुठ्या, इसको बोलते ही मुठ्या.
हम्म.
दिस is मुठ्या.
चाललं ना जेवून.
दोन हजार चोवीसचा सातवा मुठ्या आमचा. चला बांधीमध्ये टाकलाय, आता पुढे शोधत शोधत निघू. अजून भेटतील भेटतील, थोडे थोडे करून भेटतील. फक्त पाऊस पडावा मग तुम्हाला दाखवतो रात्रीचा खेळ काय चालतो तो मुठ्यांचा. तर गाईज माझी स्वतःच्या हिश्श्याची पण पहिली बोनी सुरू झाली. आहा, हे बघा पकडला. आठवा का नववा आहे. पहिला पहिली बोनी माझी स्वतःची आहे. साईज जरा छोटी आहे पण चांगलं आहे, भेटला नशिबान. पाण्याचीच वाट बघतोय पण पाणी काही येत नाही आणि पाण्याने लावले वाट. हे बघा मोठ्या. चला बकेटमध्ये टाकू. अजून काय शोधतो दाखवतो तुम्हाला पटापट पकडून पकडून. दहावा मोठ्या भेटले, दाखवतो तुम्हाला या. हे बघा
हा छोटी साईज आहे.
साईज छोटी आहे बघा कसा एकदम सफेद सफेद डेंजर. मग अशी आपला नववा होता आणि या दहावा मी परत मोजले कारण की तुम्हाला दाखवावं म्हणून. चला अजून काय भेटत का बघू. हे कुत्रं फिरत बघा.
हे इथं गवता
तेच ना, हे चल पुढे चल. रात्रीस खेल चाळे मोठे पकडाची वेल झाले.
आवाज नको करू हा. इथं गवता निघलं चांगलं.
तर गाईज बिलामधून एक बीड मोठ्या काढला मस्त. दोन होते एकाच बिलामध्ये घुसत होते, पण खालचा जो मोठ्या ज्याचा बिल आहे त्याने दुसऱ्याला घुसून नाही दिला आणि मला दोन्ही भेटलेच ते आणि एकच भेटला. आता मस्त साईज मस्त होती, पण मी व्हिडिओ काही शूट केला नाही कारण की दोन्ही मोबाईल त्याच्या हातात दिले. बरं तू बॅटरी टॉर्च दे मला, जे मला पकडायला भेटेल. आता फिरतो इकडे तिकडे, झाले तेरा चौदा झाले, जास्त नाही झाले, पण मोठे चार पाच भेटले ते मस्त साईजनुसार भेटलेत. आणि मच्छरांमुळे वाट लागली, हात पण दुखायला लागले कंटिन्यू फिरून फिरून. आता एकाच ठिकाणी थांबले, तो शोधतोय तिकडं, तो आला का मग पुढं निघू, बघूया. पावसाची वाट बघून बघून काय पाऊस आलाच नाही. बरं मस्त कालोख घातलेला, येईल पाऊस, पण काहीच नाही. आला असतं तर खूप बरं वाटलं असतं. दहा मिनटं काही येईना पण बरं वाटलं असतं. चला आता शोधतो इकडे पुढं आणि मग निघू. तो तिकडे गेलाय बघा, बघू शकता केवढा मोठा मोठा भेटले.
केवढी केवढा मोठा भेटले.
टाक र, हे बघा केवढा मोठा.
नको नको सोड त्याला, सोड सोड सोड, नको नको.
न टाक टाक टाक, केलेली ती पोर तुझी. अजून इथे एक होता ना रे बारका. काहीच बघा अजून एक भेटला मस्त एकदम फ्रेश फ्रेश, सफेद सफेद.
सफेद सफेद.
एक गेला.
हे गेला इथे, हे गेला.
हल्ली ते निघतात खायला चारा आणि त्या आमच्या हाताला लागतात. जे भटके आहेत ना भटके तेच भेटले ना आम्हाला. जे बिला ना त्यातला फक्त दो दोनच काहीतरी भेटले. अजून एक वाटतं दिसला. हा मोठ्याच आहे. उचल उचल. हे बघा चारा खायला आले मस्त पैकी गवत खाले. बघ बघ बोल ना तुला निघायच्या टायमाला.
हे गेला हे.
ए गाईज बघू शकता अजून एक भेटला. निघता निघता काठी काठी काढ, काठी काढ,
चालते सॉरी ना.
टाक टाक काठी सगट. इथलाच असेल हे बिलांचा. बघ एकदा ट्राय कर पूर्ण.
तेच ट्राय करायला लागतं. नाही, शंभर.
ती चिंबोरी बघा.
वरती वरती
तर गाईज पहिला जो मी मुठा पकडला ना जित्ते, तिथं कार्तिक गरवून काढतो म्हणजे ओल्या काठीने. दाखवतो तुम्हाला या. बघा दोघा जण गेले आता तिथं. साईज मस्त आहे म्हणून तो
नाही तर पाणी
पाणी असं तर इच्छा भाऊ येता येतच आपल्याला पिपाला भेटलं असतं.
गेला आतमध्ये आता बिलामध्ये. चला आता निघू इथून. जास्त नाही भेटलं, पंधरा का सोळाच भेटल्या. साईज बारकी आहे. आणि वाजायला आले अकरा आता.
बाजाराला पावणे अकरा झालं व्हायला.
आता निघालो घराच्या दिशेने. म्हणजे भटके जेवढे होते ना तेवढेच भेटले. बिलातून फक्त एक का दोनच काढलेत. मी एक काढला आणि यांनी दोन्ही काढ काढला असेल तर दुसरं जे वरतीच फिरत होते बांधावर, म्हणजे गवत बघ शोधत शोधत बघायला भेटला असेल तुम्हाला. चला आता जाऊ रिक्षाच्या दिशेने. बघा इथं चिखल चिखल आहे, आता वरती चढतो बांधावर, कारण की ना आणि चिखलात पाय गेला तर परत पाय धुवायला लागते. आणि तिकडे काहीतरी आहे, मगासपासून कुत्रे जाम भुकतात. आणि तिकडे खा डायघर गावात मस्त क्रिकेटच्या मॅच चालू आहेत. त्याच्या आवाजामुळे मोठ्यानं इरिटेट होत आहे, <laughs> माणसांना मोठ्यानं होत आहे. ते मोठे घाबरून आवाज. आणि तिथं जस्ट म्हणजे क्रीडांगणात ज्या लाईट लावल्यात ना त्याचा फोकस आपल्या अंगावर येतो म्हणजे उलटा. त्यामुळे फ्लॅशच्या याच्या उजेडावर पण जेवढे मोठे भेटले ते पकडलेत. आता खाली उतरायचा प्रयत्न करतो. आणि इकडे लागली दगड मोठी मोठी बघा. चला या, जाता आता चार पाच भेटलं ना, जाता आता पाच भेटले. तर रिक्षाच्या आसपास आलोय. चला आता रिक्षाजवळ जाऊन भेटतो. चला फायनली रिक्षाजवळ पोचलेलो आहे. ही रिक्षा इकडे लावले आणि तुम्हाला अंदुक अंदुक दिसत असेल असं समजून घ्या जरा, रात्रीची वेळ आहे. तर मस्त लाईट लावले बघा उजेड. जाऊ आता आतमध्ये, काटे वगैरे फेकून देऊ. काय काट्याचा काही उपयोग नाही झाला, दोन तीनच मोठे भेटले, जास्त नाही काट्यांचा. आता इथं बसून डायरेक्ट घरी निघू. पोचलो घराजवळ. आता दाखवतो तुम्हाला मोठे, म्हणजे नवनाथ नानांच्या घराजवळ पोचल्या. मोठे बघा किती पकडले, हे बघा.
और मोठे पकडले ना आज. शंकू पाहिजे का तुला? घे
ना रे, महिनाभर खायचं ना, मला उपास.
ना, तुमचा उपास आहे रे. मोठ्या पाहिजे का बोललो तुला मी?
नको नको, फुकट पण नको.
आणि सगळ्यां छोटावाला पाहिजे काय अड्डे.
टावल बिवल
हे बघ, सगळ्यां छोटावाला रिद्धीला आणले याच्या पोरीला खास. चला जा घेऊन जा सगळं, सगळं तुलाच ठेवते.
जस्ट पोचल्या घरा. गाडीला ते आज गाडी आहे
चला आता याला दिलं सर्व आणि आम्ही चाललो, कारण की एकाचं जेवण पुरा न होणार म्हणून ते डिवाइड नाही केलं आम्ही.
एवढं त्यांना चांगला घेऊन जा.
चला त्याला दिलं सर्व मोठे, आता आम्ही चाललो घरी. कारण जास्त ना पंधराच भेटले आणि पंधरामध्ये काय डिवाइड करायचं, पाच पाच सहा सहा आणि छोटे आहेत त्याच्यामुळे त्यालाच दिलं. तर नेक्स्ट टाइम आपल्याला घेऊ आपण जास्त. आता जातो पहिला फ्रेश बिश होतो, मग जेवायला जातो. मी पाय जाम दुखायला लागले आणि हात पण दुखतात. ते बालदी पकडली ती आणि पायामध्ये मच्छर चावले त्याच्यामध्ये. तर आलोय घरापाशी, चला फ्रेश बिश होतो आणि डायरेक्ट जेवूनच तुम्हाला चालायला जाताना भेटतो. मस्त फ्रेश वगैरे झालो. आता गॅलरीमध्येच चाललो, कारण पप्पाने लावला खाली शेटर. आता गॅलरीमध्ये चालून घेतो आणि मग तुम्हाला जे मोठे काय भेटले ना, साईज मस्त होती, काही छोटे पण होते. जाऊ दे, एकाचंच जेवण होईल, म्हणजे एकाच घरचे, कारण त्यांच्या घरी पण खूप जण आहेत, अं, सहा सात जण आहेत, प्रत्येकाला एक एक भेटला पाहिजे, कारण लहान आहेत आणि काही असे मोठे आहेत. मग ते दोन दोनच्या हिशोबाने आम्ही देऊन टाकले. आता मस्त चालून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. चला तर काही मस्त चालून झालं. आता चाललो घरामध्ये, म्हणजे गॅलरीमध्येच चालत होतो, पण आज मोठे कमी भेटलेत, पण ज्या दिवशी पाऊस पडेल त्या दिवशी खूप मोठे दाखवेन तुम्हाला. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल मोठ्यांचा तर कमेंट करा आणि नवीन असेल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक मस्त कमेंटसुद्धा करा. चला भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.